शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे हे मातोश्री या शिवसेना प्रमुखांच्या निवासस्थानी गेले होते. राज ठाकरे यांनी या ठिकाणी तब्बल वीस मिनिटं मातोश्रीमध्ये उपस्थित राहिले आणि ठाकरे कुटुंबियांशी घरगुती गप्पा गोष्टी केल्या. राज ठाकरे यांनी एक प्रकारे उद्धव ठाकरे यांना सरप्राईज गिफ्ट दिलं असं देखील बोललं जात आहे. पाच तारखेला हे दोघंही भाऊ मराठीच्या मुद्द्यावर वरळी डोम येथे एकत्र आले होते. त्यावेळेस हा कुठलाही पक्षाचा कार्यक्रम नाही, पक्षविरहित झेंडेविरहित अशा प्रकारचा कार्यक्रम आहे असं राज ठाकरे यांनी जाहीर केलं होतं. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे उपस्थित राहिले आणि युतीच्या दृष्टिकोनातून आपण देखील सकारात्मक असल्याचा संदेश राज ठाकरे यांनी यावेळेस उद्धव ठाकरे यांना दिला. यावेळेस मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि मनसैनिक उपस्थित होते. दोन्ही पक्षाच्या विजयाच्या जोरदार घोषणा या निमित्ताने देण्यात येत होत्या. हे दोनही भाऊ पुन्हा एकदा एकत्र आल्याने राजकीय वर्तुळामध्ये अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. या संदर्भात बोलताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन भाऊ एकत्र येत आहेत ही आनंदाची बाब आहे, कुटुंब एकत्र येत आहेत ही आनंदाची बाब आहे, आमच्या देखील उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा असल्याचं श्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे नितेश राणे यांनी देखील दोनही कुटुंब एकत्र येत आहेत हे आनंदाची बाब असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं? काही शुभेच्छा त्याला दे गेल्यात देण्याकरता ते गेल्यात, आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाही आहे.
कुटुंब अगर एकत्र येत असेल त्याच्यामध्ये वाईट मानायचं कोणाला काहीच कारण नाही. पण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने राजसाहेबांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि उद्धवजी उद्धव ठाकरेच्या वाढदिवसाला मातोश्रीपर्यंत गेले.